नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी मित्र Vijay Kamble या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बऱ्याच दिवसांनी आज आपण व्हिडिओ बनवलेला आहे, कारण आज जो महिना चालू आहे तो डिसेंबर आणि या महिन्यामध्ये आपल्याला बऱ्याच ठिकाणी मोहराची अवस्था बघायला मिळते. आता मोहराची अवस्था म्हणजे सगळीकडे आपल्याला एकसारखी मोहराची अवस्था नाही बघायला मिळत. काय काय ठिकाणी तुम्हाला आता मोहर निघायला लागलेला पण दिसेल, काय काय ठिकाणी तुम्हाला सेटिंग झालेलं दिसेल. असं तुम्हाला वेगवेगळ्या अवस्था मोहराच्या बाबतीमध्ये दिसून येतील. आता हा मोहर निघण्याचा जो काळ आहे तो सर्वात महत्त्वाचा काळ आहे आणि या काळामध्ये जर आपण काही गोष्टींकडे या ठिकाणी चांगल्या पद्धतीने जर लक्ष दिलं तर आपल्या मोहराची गळ होणार नाही आणि आपल्याला उत्पादन चांगलं मिळेल. त्याच्यासाठी मी तुम्हाला आज एकदम सोप्या भाषेमध्ये आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या ते मी सांगणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण 3 स्टेपमध्ये सगळी माहिती बघणार आहे. तर जी पहिली स्टेप आहे ती म्हणजे पाणी. म्हणजे मोहर निघताना जो सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो तो पाणी. बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नसतं की बाग तानावर दिल्यानंतर आपण पाणी कधी द्यायचं, मोहर निघायच्या आधी आपल्याला किती पाणी द्यायचं आणि मोहर निघाल्यानंतर किती पाणी द्यायचं आहे. या सगळ्या गोष्टी खूपच महत्त्वाच्या आहेत. आता एकदम सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला पाण्याचं नियोजन कसं करायचं आहे. जसं की तुमची बाग मोहर निघायच्या आधी थोडीशी तानावर असेल, म्हणजे तुम्ही खूप कमी प्रमाणात पाणी देत असाल आणि तुम्हाला काय करायचं आहे, मोहर निघेपर्यंत पाणी एकदम कमीच द्यायचं आहे. त्याच्याशिवाय तुमच्या झाडाला चांगला मोहर निघणार नाही. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की तुम्हाला मोहर निघेपर्यंत पाण्याचा एकदम कमी वापर करायचा आहे आणि मोहर निघाल्यानंतर ज्यावेळी तुमच्या मोहराचं सेटिंगमध्ये रूपांतर होत नाही तोपर्यंत तुम्हाला पाणी वाढवायचं नाही, तुम्हाला पाणी एकदम स्टेबल आणि एकदम कमी ठेवायचं आहे. पण ज्यावेळी तुमच्या मोहराला सेटिंग धरायला सुरुवात होते, म्हणजे ज्वारीसारखं किंवा मोहरीसारखं ज्यावेळी फळधारणा व्हायला सुरुवात होते त्यावेळीपासून तुम्हाला तुमच्या झाडांना पाणी हे थोडं थोडं करून वाढवायचं आहे. आता हे पाणी थोडं थोडं करून तुम्हाला वाढवायचं आहे, असं नाही की तुम्हाला मोहराचं सेटिंग झालं की लगेच तुम्ही मोठ्या प्रमाणात तुमच्या झाडांना पाणी दिलं, तर हे खूप चुकीचं होतं मित्रांनो. जर तुम्ही अचानक तुमच्या झाडांना जास्त प्रमाणात पाणी दिलं तर त्या मोहराची गळ होणार, त्यामुळं तुम्हाला त्याचा काहीच उपयोग होणार नाही. तर आपल्याला एकदम हळूहळू या ठिकाणी पाणी वाढवायचं आहे आणि जसं जसं फळांचा आकार मोठा होत जाईल तसं तसं तुम्हाला स्टेप बाय स्टेप हे पाणी वाढवत जायचं आहे. आणि ज्यावेळी तुमचं फळ हे एकदम फुल साईजमध्ये येतं, म्हणजे एकदम मोठं होतं, त्यावेळी तोपर्यंत तुम्हाला हे पाणी वाढवत जायचं आहे. तर हा पहिला मुद्दा झाला पाणी. आता राहिले 2 मुद्दे आणि जो 2 नंबरचा मुद्दा आहे तो म्हणजे मोहरावर येणाऱ्या रोगांचं नियंत्रण कोणत्या पद्धतीने करायचं. तर हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. जर तुमच्या झाडाला चांगला मोहर निघाला आणि आपण त्या मोहराकडे जर दुर्लक्ष केलं तर त्याच्यावर वेगवेगळ्या रोगांचा प्रादुर्भाव होतो आणि शेवटी तो मोहर गळून जातो आणि परिणामी आपलं उत्पादन कमी होतं किंवा आपल्याला काहीच उत्पादन मिळत नाही. अशा स्टेपलासुद्धा कधीकधी आपली बाग जाते. तर आता सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया की मोहराच्या काळामध्ये आपल्या बागेवर कोणकोणत्या रोगांचा अटॅक होऊ शकतो. आता यामध्ये काय काय कीटकजन्य रोग पण आहेत, काय काय बुरशीजन्य रोग पण आहेत.
पहिल्यांदा आपण कीटकजन्य रोगांबद्दल जाणून घेऊया. जसं की मोहराच्या काळामध्ये आपल्या आंब्याच्या मोहरावर तुडतुड्यांचा प्रादुर्भाव आपल्याला जास्त प्रमाणात बघायला मिळून येतो. आता या तुडतुड्यांबद्दल मी तुम्हाला इथे डिटेलमध्ये नाही सांगणार, कारण त्याच्याबद्दल आपल्या चॅनलवर बरेचसे व्हिडिओ आहेत. त्या व्हिडिओंच्या लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तुम्हाला एकदम सोप्या भाषेत आणि एकदम शॉर्टकटमध्ये मी सांगतो की जर तुमच्या झाडांवर तुडतुड्याचा अटॅक तुम्हाला ओळखायचा असेल तर तुमच्या झाडाजवळ जाऊन त्या मोहराला एकदा तुम्ही काळजीपूर्वक बघा. जर त्यावर तुम्हाला हिरवे छोटे छोटे कीटक दिसत असतील आणि मोहर एकदम चिकट चिकट लागत असेल तुमच्या हाताला, तर समजून जा की तुमच्या झाडावर तुडतुड्यांचा अटॅक झालेला आहे. आणि अशा केसमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला डेल्टामेथ्रिन नावाचं एक केमिकल मार्केटमध्ये मिळेल, ते तुम्हाला अर्धा मिली प्रति लिटर या प्रमाणानं तुमच्या झाडांवर स्प्रेद्वारे द्यायचं आहे. आता याच्यानंतर जो विषय येतो तो बुरशीजन्य आजारांचा. आता दोन प्रकारचे बुरशीजन्य रोग आपल्या झाडांना मोहराच्या काळामध्ये होऊ शकतात. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा असतो तो म्हणजे भुरी. आता या भुरीच्या प्रादुर्भावामुळे बऱ्याच प्रमाणात आपल्याला मोहराची गळ बघायला मिळते. आता ही भुरी आपण कशी ओळखायची त्याचा पण डिटेल व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळेल, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. पण मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो की भुरी जर ओळखायची असेल तर तुम्हाला तुमच्या मोहरावर पांढऱ्या प्रकारची बुरशी तुम्हाला लगेच बघायला मिळते. ही बुरशी हळूहळू काय करते, तुमच्या कोवळ्या मोहरातला रस शोषून घेते, त्यामुळे तुमचा मोहर सुकत जातो आणि परिणामी तुमच्या फळांची किंवा मोहराची गळ होते. तर याच्यासाठी तुमच्या झाडावर जर भुरीचा अटॅक झालेला असेल तर तुम्हाला हेक्झाकॉनेझोल, ज्याला आपण कॉन्टॉप या नावाने सुद्धा ओळखतो, हे तुम्हाला अर्धा ते 1 मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणाने फवारायचं आहे. जर तुमच्या झाडांवर भुरीचा अटॅक एकदम कमी प्रमाणात असेल किंवा सुरुवात असेल तर तुम्ही अर्धा मिली प्रति लिटर हे प्रमाण वापरू शकता. जर भुरीचा अटॅक जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही 1 मिली प्रति लिटर या प्रमाणाने तुमच्या झाडावर हेक्झाकोनेझोल हे केमिकल फवारू शकता. आता जर हे हेक्झाकोनेझोल तुम्हाला मिळालं नाही तर तुम्ही याच्या व्यतिरिक्त सल्फर नावाचं एक बुरशीनाशक पण तुम्ही या ठिकाणी तुमच्या बागेमध्ये स्प्रेसाठी वापरू शकता. याचं प्रमाण तुम्हाला 2 ग्रॅम प्रति लिटर असं वापरायचं आहे. आता तिसरा जो बुरशीजन्य आजार आहे तो म्हणजे करपा. आता हा करपा कसा ओळखायचा याची पण लक्षणं मी तुम्हाला एकदम थोडक्यात सांगतो. तुमच्या झाडांच्या पानावर तुम्हाला पिवळे खोलगट चट्टे बघायला मिळतील, तुमचा मोहर पण या ठिकाणी तुम्हाला करपलेला बघायला मिळू शकतो. तर असा जर करपा तुमच्या झाडावर असेल तर तुम्ही साप म्हणून एक तुम्हाला बुरशीनाशक मिळतं, ज्यामध्ये तुम्हाला M45 plus Bavistin ही दोन्ही केमिकल एकदम मिक्स प्रमाणात मिळतात. याचा जर वापर केला तर तुमच्या करप्यावर चांगल्या प्रकारचं नियंत्रण तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. हे केमिकल तुम्हाला 2 ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणाने या ठिकाणी वापरायचं आहे. आता मित्रांनो, हा दुसरा मुद्दा झाला. आता जो तिसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे जर तुमच्या झाडाला चांगल्या प्रकारचा हेल्दी किंवा निरोगी मोहर जर निघालेला असेल तर त्याची गळ आपण कशी थांबवून त्याला आपण चांगल्या सेटिंगमध्ये कसं बदलू शकतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. याच्यासाठी आपल्याला एका संजीवकाचा वापर करायचा आहे. याच्याबद्दल मी पहिलाच आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवलेला आहे, पण आज मी पुन्हा एकदा रिपीट करतो. हे संजीवक म्हणजे NAA, ज्याला आपण alpha naphthyl acetic acid 4.5 SL हे तुम्हाला केमिकल मार्केटमधून आणायचं आहे आणि हे अर्धा मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणाने तुम्हाला स्प्रेसाठी वापरायचं आहे. आता याचे तुम्हाला 3 स्प्रे घ्यायचे आहेत. आता ते कधी कधी घ्यायचे ते पण मी तुम्हाला सांगतो. जसं की ज्यावेळी तुमचा मोहर हा सेटिंगमध्ये रूपांतरित होतो, म्हणजे ज्यावेळी तुमच्या झाडाला जे आंब्याचं सेटिंग आहे ते ज्वारीच्या आकाराचं होतं, त्यावेळी तुम्हाला याचा पहिला स्प्रे घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरा स्प्रे तुम्हाला ज्यावेळी तुमचं सेटिंग वाटाण्याच्या आकाराचं होतं त्यावेळी घ्यायचा आहे आणि तिसरा स्प्रे ज्यावेळी तुमचं सेटिंग गोटीच्या आकाराचं होतं त्यावेळी तुम्हाला घ्यायचं आहे. अशा प्रकारचे जर तुम्ही 3 स्प्रे तुमच्या मोहरावर घेतले तर तुमच्या मोहराची गळ कमी होऊन त्याचं रूपांतर एका चांगल्या प्रकारच्या सेटिंगमध्ये होईल आणि परिणामी तुमचं उत्पादन वाढेल. आणि असेच जर माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.